नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपला विषय आहे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक क्रांती. तर खूप खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खूप काही बोलता येईल, पण मी आपल्याला थोडक्यामध्ये बाबासाहेबांच्या सामाजिक क्रांतीविषयी सांगणार आहे आणि आपल्या सगळ्यांना हे ज्ञात आहे. तर सुरुवात आपण केली तर क्रांती म्हणजे काय? तर क्रांती म्हणजे बदल, जुनं स्वीकारून नव्याचा स्वीकार. आता जगभरामध्ये अनेक क्रांत्या झाल्या, प्रत्येक देशामध्ये काही ना काहीतरी क्रांत्या झालेल्या आहेत, पण रक्तपाताच्या क्रांत्या झालेल्या आहेत त्या. अगदी आपल्या काल परवा जवळच्या देशामध्ये सुद्धा असंच अराजक माजून एक रक्तरंजित क्रांती झाली, हे सगळ्या जगाने पाहिले. परंतु या जंबूद्वीपामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्ध यांनी समाजमन बदलण्याची, समता स्वातंत्र्य हे स्वतःच्या आचरणातून दाखवून देण्याची एक रक्तविहीन क्रांती त्यांनी केली. तो म्हणजे त्यांनी बुद्ध धम्म सांगितला आणि मानवतेचा धम्म त्यांनी दिला. फार मोठी क्रांती घडली. आणि याच तथागत सम्यक संबुद्धांना अग्रगुरुस्थानी परमपूजनीय बोधिसत्व प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानलेलं होतं. आणि या आपल्या गुरुच्या तत्वज्ञानाच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी मोठी क्रांती, रक्तविहीन क्रांती, रक्ताचा एकही थेंब न सांडता समाजमन बदलण्याची क्रांती केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला आपल्या अस्पृश्य जनांना अं, मानवतेचा बौद्ध धम्म देऊन त्यांनी समानतेचा पुरस्कार केलेला आहे, स्वातंत्र्याचा, समतेचा, अहिंसेचा, करुणेचा. तर ही जी एवढी मोठी क्रांती झाली त्याचं जो मूळ जर कशात असेल तर ते महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहात असं म्हणायला काही हरकत नाही. कारण बाबासाहेबांनी परदेशातलं शिक्षण, उच्च शिक्षण संपवून भारतात आल्यानंतर त्यांना अनुभव होता की परदेशामध्ये तर असं वर्णव्यवस्था नाहीये, जातीव्यवस्था नाहीये, उच्च नीच, गरीब श्रीमंत, स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव नाहीये, परंतु भारतामध्ये तो मात्र अं, कित्येक शतकानुशतके चालू आहे. आणि म्हणून सामान्य माणसाला समतेचा हक्क देण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्याचे ठरवले. तत्पूर्वी त्यांनी वीस जुलै एकोणीसशे चोवीस ला बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली आणि माणगाव येथे मोठी परिषदही भरवली. संपूर्ण अस्पृश्य जन त्या सभेला आल्यानंतर त्यांनी मानवाच्या संस्काराला चांग अस्पृश्यांच्या मनाच्या संस्काराची जडणघडण चांगली व्हावी म्हणून त्यांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आयुष्य आपलं सुधारा, चांगल्या पातळीवर जगा असा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि मग तेव्हापासून प्रत्येक खेडं, प्रत्येक ठिकाणी जाऊन ते जनजागृती करत असत. म्हणजेच मृत मांस खाऊ नका, मेलेली जनावरं ओढू नका, स्वच्छ राहा, मुलांना शिकवा असा ते संदेश देत जनजागृती करत करत शेवटी त्यांनी महाडला पाणीचा सत्याग्रह करायचं ठरवलं. आता महाड हे कोकणात येतं आणि कोकणला जागृतीच्या वाऱ्याने स्पर्शही केला नव्हता. अंधश्रद्धा, भूत केत, चेटकीन, भानामती वगैरे अंधश्रद्धेचं खूप स्तोम होतं तिथे. आणि शिवाय महाड येथे जे चवदार तळं होतं तिथे महाड म्युनिसिपाल्टीने सर्व सगळे पाणवठे अस्पृश्यांसाठी खुले केलेले होते, पण त्याची अंमलबजावणी काही केली नव्हती आणि म्हणून तिथे त्यांनी हा सत्याग्रह करायचा ठरवला. प्रत्येक सत्याग्रह किंवा प्रत्येक आंदोलन बाबासाहेबांनी कायद्याला धरून केलेली आहे, कधीही कायद्याचं अतिक्रमण त्यांनी केलेलं नव्हतं आणि शांततेत केलेलं होतं. तीन चार हजार लोक तिथे गेलेले आहेत आणि वीस मार्च ला एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेबांनी पहिल्यांदा त्यांनी पाणी प्राशन केलं स्वतः आणि नंतर त्यांच्या अनुयायांनी तीच कृती केली. त्यावेळेस सवर्ण जी मंडळी होती, पुरोगामी विचाराची सवर्ण मंडळी होती, बाबासाहेबांचे मित्र होते ते, सुरबा नाना टिपणीस, कमलाकांत चित्रे, निळकंठ सहस्रबुद्धे, बापूराव जोशी वगैरे ही जी मंडळी होती बाबासाहेबांना पाठिंबा देत होती नव्हे तर तिथे हजर होती. आणि मग जेव्हा पाणी प्राशन केल्यानंतर मात्र सवर्णांनी तिथे अं, एक हिंसेचं गालबोट लावलं, परंतु बाबासाहेबांच्या एका इशाऱ्यावर अस्पृश्यांनी कुठलाही प्रतिकार न करता तो सहन केला. तो जो अत्याचार होता, ती मारझोड झालेली होती, ती सहन केलेली होती, कारण बाबासाहेबांना हे आंदोलन शांततेत पार पाडायचं होतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा सवर्णांनी ते तळं पंचगव्यांच्या घागरी भरून ते शुद्धीकरण केलं, त्याचा एक मोठा इतिहास आहे, ते शुद्धीकरण केलं त्यावेळेस बाबासाहेबांनी त्याला पाणी शुद्ध करण्याची नीचतम कृती असं म्हटलेलं आहे. आणि आपल्या बांधवांना, अस्पृश्यांनाही सांगितलं की स्वातंत्र्याचा जो हक्क आहे तो तुम्हाला कोणी भेट म्हणून देणार नाही. पाणी पिणं हा मूलभूत हक्क आहे, पण तोही नाकारलाय, तर तो आपण मिळवलाच पाहिजे आंदोलन करून, सत्याग्रह करून, आणि तो आपण मिळवलेला आहे. मग ह्याची जी अस्पृश्यता, स्पृश्य अस्पृश्यता, अस्पृश्यांना वेगळं स्थान, स्त्रियांना वेगळं स्थान समाजामध्ये, ज्ञानार्जन करण्याचा हक्क नाही त्यांना, कुठलं काम करण्याचा हक्क नाही, मेलेली जनावरे ओढणे, मृत मांस खाणे, भिक्षा मागून खाणे वगैरे जे त्यांची अस्पृश्यांना जी समाजानं म्हणजे वर्णव्यवस्थेनं त्यांना जी ठरवलेलं ठरवून दिलेलं होतं त्याप्रमाणे ते जगत होते. मग हे महाडचं जे पाणी आहे चवदार तळ्याचं, निसर्गनिर्मित पाणी, निसर्गातून आलेलं, कुत्री मांजरी गुरंढोरं बिंदास पितायत, परंतु माणसाला मात्र ते नव्हतं. आणि म्हणून हा मोठी क्रांती, पहिली सामाजिक क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली पाणी पिण्याची. आणि म्हणून ह्या क्रांतीला खूप एक महाडचा धर्मसंगर असंही म्हटलेलं आहे. म्हणून फार इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, जगभरामध्ये प्रसिद्ध आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि हे कुठे सांगितले तर मनुस्मृतीमध्ये. मनुस्मृतीमध्ये सांगितले की स्पृश्यांनी अस्पृश्यांनी काहीही काम न करता ह्या तिन्ही वरच्या वर्णांची सेवा करायची. त्याबरोबर स्त्रीलाही तसंच मानलेलं होतं, स्त्रीलाही ज्ञानार्जनाचा अध्यापनाचा अध्याप हक्क नव्हता, समाजामध्ये समानता समानता नव्हती तिला. आणि म्हणून पुन्हा एकदा पाणी पिण्याची अंमलबजावणी होते का नाही ते बघायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिसेंबरमध्ये गेलेले आहेत एकोणीसशे सत्तावीसला. आणि हे जे मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे म्हणून बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती हा ग्रंथ जो आहे मनुस्मृती दहन केलेला आहे. ही सुद्धा त्या काळातली मोठी क्रांती म्हणावी लागेल, कारण सवर्णांचं राज्य असताना सुद्धा, सवर्णांची व्यवस्था असताना सुद्धा हे मोठं धाडस करणं हे फार मोठं बाबासाहेबांचं धाडस होतं. तर ही एक क्रांती केलेली आहे. आता पाणी पिण्याची झाली किंवा मनुस्मृती दहन झालं, परंतु व्यवस्था तर तीच होती ना. जर माणसाच्या सावलीचा विटाळ होत होता, अस्पृश्यांचा सावलीचा विटाळ होता म्हणून कमरेला झाडू आणि गळ्यामध्ये मडकं बांधून तिथे राहावं लागायचं, किंवा एक अंधारामध्ये त्यांनी त्यांची कामं करायची, किंवा सूर्योदयापूर्वी कामं करायची त्यांची जी आहे ती बाहेरची. असं जर एवढे कडक नियम अस्पृश्यांना होते तर मनुस्मृती जाळणं साहजिक होतं. मग त्यांचे जे देव होते राम, शंकर वगैरे, कृष्ण वगैरे, ह्यांच्या देवळात जाण्याला तर अजिबातच परवानगी नव्हती. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं आम्हालाही समानतेचा हक्क द्या, आम्ही माणसं आहोत, आम्हाला तुमच्यासारखं वागवा. परंतु ह्या व्यवस्थेमध्ये मात्र ते त्यांना मान्य नव्हतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी नाशिकच्या काळाराम मंदिरचा सत्याग्रह करण्याचं ठरवलं. म्हणजे मंदिरात प्रवेश, अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यावेळी त्यांच्या त्यांना पतित पावनदास त्यांनी कमिटी स्थापन केली. जसं महाडच्या सत्याग्रहामध्ये केली तशीच नाशिकच्या राम मंदिर सत्याग्रहाच्या वेळेस सुद्धा त्यांनी केली. त्यात पतित पावनदास हे त्यांचे अध्यक्ष होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादासाहेब गायकवाड, बाबासाहेबांचे उजवे हात त्यांना म्हणतात नाशिकचे, त्यांनी सेक्रेटरी पद स्वीकारलं आणि जबाबदारी घेतली. अनेक सहकारी सभासद सुद्धा त्यामध्ये होते. उदाहरणार्थ अमृतराव रणखांबे होते, सावळाराम दाणी होते, नानासाहेब चंद्रमोरे होते, त्याच्यानंतर विठ्ठलराव रणखांबे होते, असे अनेक सहकारी सभासद म्हणून होते. आणि बाबासाहेबांनी अं, जसा आदेश दिला तशी सगळी अस्पृश्य मंडळी तिथे नाशिकला गोळा झाली.
तीन चार हजार मंडळी गोळा झाली, परंतु त्याच वेळेस सवर्णांनी त्या काळाराम मंदिराचे चारही दरवाजे, उत्तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचे दरवाजे बंद करून ते टाळे लावून निघून गेले. प्रत्येक दरवाजावर तीस चाळीस जणांचा जथा रोज बसत असे. एक दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने, तब्बल पाच वर्ष हा लढा बाबासाहेब प्रदीर्घ लढा लढले. म्हणजे जवळ दोन मार्च एकोणीसशे तीस ला जो सत्याग्रह चालू केला तो तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस पर्यंत, म्हणजे पाच वर्ष अकरा महिने तो सत्याग्रह चालू होता. परंतु सवर्णांनी काही त्या रामाचे दरवाजे, काही मंदिराचे दरवाजे उघडले नाही. शेवटी मग बाबासाहेबांनी काय केलं, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला येवले मुक्कामी त्यांनी सरळ धर्मांतराची घोषणा केली. तर आम्हाला माणसासारखं पाणी पिऊ देत नाहीत, आम्हाला शाळेत बसू देत नाही, शिक्षण घेण्याचा हक्कही हिरावून घेतलेला आहे, मंदिरामध्ये जाण्याचा हक्क नाहीये, तर मग मात्र आम्हाला या व्यवस्थेमध्ये राहायचंच नाहीये, आम्हाला वेगळा धर्म स्वीकारला पाहिजे. आणि त्यानंतर एकवीस वर्ष बाबासाहेबांनी सर्व धर्मांचा अभ्यास केलेला आहे. आता ही पाच वर्ष जेव्हा हा सत्याग्रह चालू होता, दोन मार्च एकोणीसशे तीस ते तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस प्रदीर्घ लढा, ह्या लढ्यामध्ये सुद्धा छोटे छोटे सत्याग्रह बाबासाहेबांनी केलेले आहे. त्यामध्ये रामकुंडचा सत्याग्रह आहे, त्यानंतर मुखेडचा सत्याग्रह आहे. आपल्याला माहिती आहे मुखेडचा सत्याग्रहाला दादासाहेब गायकवाड आणि त्यांच्या मित्रमंडळींनी पांडव प्रतापची प्रत घेऊन ते मिरवणूक काढलेली होती. त्यावेळेस सवर्ण समाज आणि अस्पृश्यांची चकमक झालेली होती आणि नंतर तोही नाद त्यांनी सोडून दिलेला होता आणि ते सगळं करून बाबासाहेबांनी घोषणा केलेली होती. त्यातच एकोणीसशे तीस एकतीस ला बाबासाहेबांना लंडन येथे गोलमेज परिषदेला जावं लागलं, कारण लंडन येथे गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला स्वातंत्र्य द्या देताय, पण माझ्या समाजाचं काय, तिथे माझ्या समाजाला काय वागणूक मिळणार आहे, तिथे माझ्या समाजाला कसले हक्क मिळणार आहेत, म्हणून अस्पृश्यतेची लक्तरे जगाच्या वेशीवर टांगली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तिथे त्यांनी कबूल करून घेतलं की माझ्या समाजाला, दलित समाजावर अन्याय अत्याचार जे होतात तो दखलपात्र गुन्हा असावा. त्याच्यानंतर कायदेमंत्री पडा पद मंडळामध्ये माझ्या समाजाला काही जागा असाव्यात, नोकरीच्या जागा, उच्च व्यवस्थ उच्च नोकरीच्या जागा सुद्धा त्यांना असाव्यात असं त्यांनी कबूल केलेलं होतं. शिवाय स्वतंत्र मतदारसंघ अस्पृश्यांचा आम्हाला असावा. आणि हे कबूल करून घेतल्यानंतर जेव्हा भारतामध्ये आले त्यावेळेस महात्मा गांधींनी उपोषण केलं. उपोषण केलं, त्यांचं म्हणणं की हिंदू समाजामध्ये फूट पडेल, तुम्ही सुद्धा हिंदू आहात, मग तुम्ही सुद्धा असं वेगळं मतदारसंघ मागायला नको. पण बाबासाहेबांनी एवढे सत्याग्रह केलेले आहेत प्रत्येक हक्कासाठी, पाण्यासाठी, शाळेत जाण्यासाठी, मंदिरात प्रवेशासाठी, परंतु तिथे कोणी दाद दिलेली नव्हती त्यांना.
सत्याग्रह करत राहिले, आंदोलन करत राहिले, परंतु त्या बाबासाहेबांचा जो मनसुबा आहे तो प्रत्येक वेळेस त्यांनी असा प्रकारे हाणून पडला. पण बाबासाहेब बदले नाहीत, घाबरले नाहीत, सिंहासारखे झुंज ते देत राहिले आणि समाजाला जागृत केलं. समाजासाठी त्यांनी आयुष्याचा कण न कण एक वेचला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि मग जेव्हा गांधीजींनी उपोषण करायला सुरुवात केली की तुम्ही काही स्वतंत्र मतदारसंघ मागता कामा नये, संयुक्त मतदारसंघामध्ये तुम्हाला काही राखीव जागा मिळतील असं जाहीर केलं. आता इथे बा गांधीजी हे राष्ट्रीय नेते होते, भारतात स्वातंत्र्याची चळवळ चालू होती, त्यामुळे एवढ्या मोठ्या नेत्याने जर आमरण उपोषण केलेलं आहे, जर का त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर सगळं चित्र वेगळंच दिसेल. बाबासाहेबांना बरोबर ओळखलं आणि त्यांनी माघार घेऊन गांधीजींच्या म्हणण्याला होकार दिला आणि येरवडा येथे आपल्या सहकाऱ्यांना घेऊन गांधीजींना भेटायला गेले आणि तिथे त्यांनी मान्य केलं, तह केला एक प्रकारे, आणि त्याला पुणे करार असं म्हणतात. आणि तिथे त्यांनी सही केली. त्यांना खूप वाईट वाटत होतं की आलेले मिळालेले हक्क, आपल्या बांधवांना मिळालेले हक्क हे सोडून देताना, परंतु गांधीजींच्या जीवावर करुणा केली त्यांनी, दयाभाव दाखवला आणि तिथे सही केली. त्यानंतर भारत स्वतंत्र झाला. आपल्याला माहित आहे की राष्ट्र एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर इथे घटना समिती स्थापन केली नेहरूंनी आणि ह्या घटना समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता दोनशे बेचाळीस वगैरे सभासद होते, त्यांनी घटना समिती स्थापन केली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर जी घटना समितीमध्ये बाबासाहेबांनी एक एक कलम तयार केली आणि ते मांडत असत, परंतु नंतर मात्र नेहरूंनी आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना मसुदा समिती तयार केली. काही निवडक लोक घेतले आणि ती घटना मसुदा समिती, आराखडा त्याचा सगळ्यांचा सारांश ती समिती तयार केली, त्याला मसुदा समिती असे म्हणतात. आणि त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता सगळे म्हणतात घटना लिहिली एकट्या बाबासाहेबांनी नाही लिहिली, आपण ऐकत असतो समाजामध्ये एकट्या बाबासाहेबांनी नाही लिहिली, अनेक जण त्यामध्ये होते, होते ना, जरूर होते, सात आठ जण त्यामध्ये त्या कमिटीमध्ये होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी अध्यक्ष असले तरी के एन मुन्शी हे होते, परंतु त्यांचं घर लांब असल्यामुळे त्यांना त्या कामकाजामध्ये, घटनेच्या लिहिण्याच्या कामकाजामध्ये त्यांना मदत करण्यात किंवा बाबासाहेबांच्या बरोबर चर्चा करण्यात ते कधीही आले नाही, फार कमी वेळा आले ते. त्यानंतर गोपाळस्वामी अय्यर सॉरी गोपाळस्वामी अय्यंगार हे सतत आजारी असत, वयोवृद्ध मंडळी होती ही, सतत आजारी असत, त्यामुळे आजारपणामुळे त्यांना त्या कामकाजामध्ये, घटनेच्या कामकाजामध्ये त्यांना जाता आलं नाही. तर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे तर मला वाटतं की त्यांच्यावर म्हणे माझ्यावर कामाचा खूप प्रचंड ताण आहे आणि त्या ताणामुळे मी येऊ शकत नाही, म्हणून त्यांनीही तिथे येणं टाळलं. दुसरे जे होते एन माधवराव, हे अमेरिका वारीला गेले. त्याच्यानंतर सर बेनेगल नरसिंहराव हे प्रांतिक राज्याच्या प्रांतिक चळवळीमध्ये किंवा प्रांतिक कार्यक्रमामध्ये गुंतले असल्यामुळे त्यांना त्याचा वेळ देता आला नाही घटनेच्या कामकाजामध्ये. आणि बी एन मित्तल यांचं निधन झालं. आता ह्या सातही लोकांचा काहीही सहभाग या घटना लिहिण्यामध्ये नव्हता. संविधानाची सगळी जबाबदारी बाबासाहेबांवर पडली. त्यामध्ये अनेक त्यांना रोगांनी ग्रासलेलं होतं, मधुमेह होता, संधिवात होता, त्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करूनही रात्रीचा दिवस केला, म्हणजे पहाटे पाच पाच वाजेपर्यंत जागून बाबासाहेब एक एक कलम लिहून काढत असत. आपल्या अस्पृश्य बांधवांना शेवटलातला शेवटा माणूस, शेवटचा माणूस कसा वरती येईल, तो कसा प्रगतीपथावर येईल, यासाठी ते घटना लिहू लागले त्या माणसाला समोर धरून, आणि रात्रीचा दिवस करून पुन्हा पुन्हा वाचत असत, खोडत असत, वाचत असत, खोडत असत. आणि जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बाबासाहेबांनी सातत्याने तो अभ्यास करून ते संविधान लिहिलं. आपल्याला माहिती आहे त्या संविधानामध्ये ज्या स्त्रीला मनुस्मृतीमध्ये कुठलंही स्थान नव्हतं, न ती स्वातंत्र्य महर्ती, त्या स्त्रीला पहिल्यांदा त्यांनी सगळे हक्क दिलेले आहेत शिक्षणाचे, शिक्षण मिळाल्यानंतर नोकरीचे, नोकरी केल्यानंतर ती तिला जे लग्न झाल्यानंतर बाळंतपणाचे हक्क, बाळंतपणाची भरपगारी रजा, त्यानंतर कामगारांच्यासाठी सुद्धा त्यांनी खूप सुखसोयी, कामगारांचं वेतन, कामगारांच्या रजा, त्यांचे बोनस, त्यांचे कामाचे तास वगैरे सगळं काही त्यांनी बाबासाहेबांनी सामान्य माणसाची तरतूद त्यांच्या हक्कांची केलेली आहे. तर अशा प्रकारे हे संविधान बाबासाहेबांनी त्यावेळेस लिहिलेलं होतं. आणि म्हणून भारतातली जी भारताचं जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, म्हणून अमेरिकेच्या कोलंबिया युनिव्हर्सिटीने दोन जुलै एकोणीसशे बावन्न ला बाबासाहेबांना एल एल डी ही पदवी देऊन त्यांना गौरविलं. कारण जगामध्ये ही जी घटना आहे ही फार महत्वाची घटना म्हणून त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं कोलंबिया विद्यापीठाची प्राध्यापकांनी. आणि एवढा गौरव बाबासाहेबांचा झाल्यानंतर बाबासाहेबांना इथे कायदेमंत्री पद मिळालेलं होतं. पण त्या हिंदू कोड बिलामध्ये जरा बाबासाहेबांनी स्त्रियांविषयी लिहिल्यामुळे पंडित नेहरूंनी तेच त्याला स्थगिती दिली, परंतु संविधानामध्ये मात्र बाबासाहेबांनी सगळी ही तरतूद महिलांसाठी केली आहे. खरं म्हणजे महिलेचा गौरव केलेला आहे. परदेशातल्या स्त्रियांना मतदानाचा हक्क नव्हता, त्यांना कामगारांचं वेतन त्यांना पुरुषांच्या बरोबरीने मिळत नव्हतं. आणि न्यूयॉर्कमध्ये बाबा महिलांनी आंदोलन केलेलं होतं, तेव्हा कुठे त्यांना मिळालं ते हक्क. म्हणून आठ मार्च जो आपण जागतिक महिला दिन साजरा करतो ना, ते महिलांनी परदेशातल्या तयार केलेलं आहे ते आंदोलन. त्यांना हक्क नव्हते, पण बाबासाहेबांनी आपोआप ते हक्क विना सायास महिलांच्या ओटीत टाकलेले आहेत. आणि म्हणून आजची स्त्री आहे ती पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून आपण काम करते असं म्हणतात, किंवा खालच्या समाजातली, आदिवासी समाजातली स्त्री किंवा उच्च समाजातली स्त्री असो, आज ती राष्ट्रपती पद उपभोगत आहे किंवा राष्ट्रपती पदावर विराजमान आहे. हे कोणाचं कर्तृत्व आहे? यामागे सगळी बाबासाहेबांची पुण्य आहे असं म्हणतात. तर अशा प्रकारचं हे संविधान बाबासाहेबांनी लिहिल्यानंतर अठराशे आपलं सॉरी एकोणीसशे पन्नास ते एक्क्याण्णव पर्यंत तेरा लोकशाहीच्या निवडणुका झाल्या, आपल्याला माहिती आहे. आणि ह्यामध्ये रस्ते, रेल्वे, पोस्ट, विमा, बँका या सगळ्यांचं खाजगीकरण झालं, आपलं सॉरी राष्ट्रीयकरण झालं, सॉरी हा राष्ट्रीयकरण झालं. आणि त्यामुळे तळागाळातल्या लोकांना नोकरीचा हक्क मिळाला, त्यांचा जगण्याचं स्टँडर्ड उंचावलं. आणि म्हणून बाबासाहेबांचं हे जे संविधान आहे हे स्वातंत्र्य, समता, न्याय, मूलभूत हक्क, नागरिकत्व, सार्वभौमत्व आणि अभिस्वातंत्र्य ह्या सगळ्यांनी सगळ्या अलंकारांनी अलंकृत असं संविधान भारतीय देशाला दिलं. आणि ही सगळ्यात मोठी क्रांती एका शोषितानं लोकांनी लोकांसाठी लोकांसाठी केलेलं जे राज्य आहे ते संविधान ते सुपूर्द केलं. आणि त्यावरच आज आपण एवढा विकास, भारताचा विकास जो झालेला आहे, विकसनशील देशातून विकासाकडे वाटचाल त्या देशाची चालू आहे त्या बाबासाहेबांच्या सामाजिक क्रांतीमुळेच असं म्हणायला काही हरकत नाही. तर हा सगळ्या क्रांतीचा इतिहास आपण सांगताना थोडक्यामध्ये सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे, आपल्याला नक्कीच आवडेल. त्यामध्ये अनेक त्रुटीही असू शकतात, कारण विस्तार करून सांगायचं म्हटल्यानंतर खूप आहे, होय की नाही? तर मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्याला नक्कीच आवडेल. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.